बऱ्याच वेळा काय होतं ना, chicken starter चे तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि तीच तीच चव नको वाटते. तर आज आपण घरातलेच काही बेसिक मसाले वापरून चटपटीत, फ्लेवरफुल आणि ज्यूसी अशा चिकन garlic ची रेसिपी पाहतोय. बरं, या रेसिपीसाठी ना चिकनला अगदी तासन तास मॅरिनेट करायची देखील गरज नाही. एक दहा पंधरा मिनिटाचं मॅरिनेशन पुरेसं होतं. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी साधारण अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. चिकन घेताना तुम्ही बोनलेस किंवा विथ बोन देखील घेऊ शकता. आता यामध्ये घालूया थोडीशी हळद आणि एक चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता बाकीची तयारी होईपर्यंत आपलं हे चिकन छान मॅरिनेट होईल. तर इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर छोटा कांदा असेल तर तुम्ही इथे दोन कांदे घेऊ शकता. आता या रेसिपीसाठी ना आपल्याला कांदा अगदी पातळ पातळ चिरून घ्यायचा आहे. उभे उभे आपल्याला काप करायचे आहेत. तर जेवढं शक्य होईल ना तेवढा पातळ आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा मी इथे पातळ पातळ चिरून घेते. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर कांदा तुम्ही इथे बघू शकता एकदम छान मी पातळ पातळ चिरून घेतला आहे. त्याला आता आपल्याला असा मोकळा करून घ्यायचा आहे. एका कढईमध्ये मी तेल घालतीये. तर तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आहे. मी साधारण एक चमचा मोठा चमचा एवढं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला हा कांदा जो आहे तो असा हाताने चुरून मोकळा करून तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला साधारण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा आपला छान मस्त असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. यामध्ये आता आपण ॲड करूया हे मॅरिनेट केलेलं चिकन. कधी कधी काय होतं ना, वीकेंडला अचानक chicken starter बनवण्याचा प्लॅन होतो आणि मग अशा वेळेस दोन दोन तीन तीन तास चिकनला मॅरिनेट करायला आपल्याकडे वेळ नसतो. तर अशा वेळेस वेगळ्या फ्लेवरची ही चिकन garlic ची रेसिपी नक्की करून पहा. अगदी झटपट कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारी ही starter ची रेसिपी आहे. तर एकदा ट्राय नक्की करा. आता हे चिकन ना आपण कांद्यामध्ये छान परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एक बाजू ह्याची थोडीशी शिजली गेलेली आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम टू हाय ठेवलेली आहे. त्यामुळे काय होतं, चिकनचे जे आतले ज्युसेस आहेत ना ते लॉक होऊन जातात आणि चिकन मस्त ज्युसी आणि टेंडर बनतं. तर आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत मी इथे मिक्सरमध्ये एक अर्धा चमचा धणे आणि एक पाव चमचा जिरे घातलेले आहेत. तर इथे मी कच्चेच घेतलेले आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही भाजून देखील घेऊ शकता. यामध्ये ॲड करते मी एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला. तर तुमच्याकडे जर रंगाचं तिखट असेल तर ते देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. इथे आता आपल्याला एक लसणाचा गड्डा घ्यायचा आहे आणि त्याला असं हातानेच फोडून घ्यायचं आहे. तर लसणाच्या वरचा भाग आणि ही जी मधली काडी आहे ना ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि लसूण न सोलता असाच आपल्याला वापरायचा आहे. आहे की नाही सोपी रेसिपी, कमी मेहनतीची. तर आता हा लसूण आपण मिक्सरमध्ये घालूया आणि आता मिक्सरला आपल्याला हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. चिकनचे आता सगळे ज्युसेस लॉक झाले आहेत. आता यावर आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. मसाला देखील आपला पाणी न घालता इथे मी वाटून घेतला आहे.
आता चिकन या स्टेजला साधारण एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हा मसाला ॲड करायचा आहे. चिकन आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि कांद्यामुळे त्याला छान असा कॅरमलाइज कलर आणि फ्लेवर देखील आलेला आहे. तर आता हा जो मसाला आहे आपण वाटून घेतलेला मिक्सरमध्ये तो आपण चिकनमध्ये ॲड करूया. आता ह्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. या स्टेजला मी इथे थोडासा फूड कलर ॲड करते. अगदी ऑप्शनल आहे, आवडत नसेल नाही घातला तरी देखील चालेल, पण कलर याने छान येतो. यामध्ये मी दोन ते तीन चमचे घट्ट आंबट दही आणि साधारण एक चमचाभर लाल तिखट पुन्हा ॲड केलेलं आहे. तर तिखट माझं खूप जास्त तिखट नव्हतं म्हणून मी यामध्ये ॲड केलं. अर्थात तुम्हाला तिखट कितपत हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता चिकनचा कलर आणि टेक्स्चर किती छान आलेला आहे. पाच ते सात मिनिट झाकण ठेवून मी हे चिकन मसाल्यांमध्ये छान शिजवून घेतलं. तर आता सगळे मसाले त्याला छान लपेटले गेलेले आहेत आणि मस्त स्पायसी ज्यूसी वेगळ्या चवीचं chicken garlic आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण ह्याला सर्व करूया. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि लगेच आपण गरमागरम सर्व करूया. तर घरातल्या कोणी जर ऐनवेळी तुम्हाला chicken starter बनवण्याची ऑर्डर सोडली किंवा अचानक पाहुणे आले आणि चिकन starter चा कुठला पदार्थ करावा हे जर कळत नसेल तर हे chicken garlic नक्की ट्राय करा. तर कशी वाटली तुम्हाला आजची चिकन गार्लिकची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा. बाय.